चा, आज या हिथवडी शाखेच्या स्थलांतर समारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अतुल शेठ सत्यजी सतेजिंगजी शेरकरजी आपले बँकेचे चेअरमन दोघा दुगा, दिगंबर गुरवारे सर वाईस चेअरमन सुनीलजी चांदेरे आणि ज्यांनी आपल्याला फेरवलं ते आमचे मित्र संजय बाबा काळे आमचे ज्येष्ठ संचालक माऊली भाऊ बाबाडे विनायकजी तांबे किशोर शेठ धांगट आमच्या बँकेच्या माजी संचालिका काकडेताई अनिल कात्या मेहर प्रीतम काळे गुलाबशेठ नेहरकर दूरसंघाचे माजी चेअरमन बाळासाहेबजी किनारी प्रकाश शेठ ताजने तुषारजी थोरात अनंतराव चौगुले प्रवीण आमचे बँकेचे संचालक बाया शिंदे बंटीबाया पावरे बगनराव बोंगाडे मंगेश अन्ना काकडे डी वाय श्री पाटील साहेब जिल्हा कृषी अधिकारी काचोळे साहेब बँकेचे एम डी देसाई साहेब संजयजी शिरसाट साहेब सूरजजी मडके गणेशजी भोसले वाकताई आपल्या गावच्या सरपंच काकडे ताई, ताई वैभव कोरडे विक्की काकडे आमचे मित्र वल्लभ शेळकेसर शिवदास विदाटे आणि उपस्थित सगळेच मार्केट कमिटीचे संचालक खरेदी विक्री संघाचे चेअरमन सगळे संचालक आजी माझे संचालक गावचे सरपंच उपसरपंच सर्व आजी माझे सरपंच सर्व सदस्य दंटामुक्तीचे आजी माझी सदस्य सगळेच उपस्थित बंदू आणि लो आज आदिवासी दिन आहे त्या दिनाच्या निमित्तानं सुद्धा आपण निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज इथं आल्यानंतर मध्ये आल्यानंतर ज्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे ते कैलासवासी दशरथ शेठ काकडे ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते कैलासवासी वल्लभ शेठ बेंके बँकेमध्ये ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते कैलासवासी शिवाजीराव दादा काळे कैलासवासी निवृत्ती शेठ शेरकर त्यांचं स्मरण त्यांचा आदर्श हे घेऊन आज आपण सगळेजण आपल्या जीवनामध्ये कामकाज भविष्यामध्ये चांगलं करूया आणि त्यांचा आदर्श या सर्वांचा डोळ्यासमोर ठेवूया खर तर संजय बाबा काळे हे आमचे सगळ्यांचे सहकारी एक मित्र असा असावा तर एक संजय बाबा असावा आणि बाबा आमचा बाबा थोडं घाई करतो प्रत्येक ठिकाणी थोड बाबा खूप मोकळा आहे मनाचा आहे आणि मी किल्याच वर्ष शिवाजीराव दादा कायम बरोबर सुद्धा काम केलेलं आहे किलस वर्ष सातकार कैलासवासी चंदुकाका जगताप असतील रमेश डंबाडे साहेब असतील माझं बरं झालं की वडिलांबरोबर काम करण्याची संधी मिळाली आज मी सगळ्यांच्या काम करतोय नातूबरोबर संधी मला निश्चित परमेश्वरांनी पर दिली तर अजून बरं होईल शेवटी आयुष्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मी उभा आहे मी पण एक सामान्य एका शेतकरी कुटुंबातला मुलगा मला सुद्धा कधी वाटलं नव्हतं की मी टप्प्याटप्प्याने मला हे पद मिळतील आणि तुम्हाला सांगाय हरकत नाही की आपल्या सर्वांचे नेते अजितदा पवार साहेबांचा सा बंगला आणि माझा बंगला यामध्ये फक्त अकरा किलोमीटरचा अंतर आहे त्यामुळं दादाची चौकट मला माहिती आहे माझी चौकट दादाला माहिती आहे चौकट त्यामुळे आमचं कुटुंब हे एक शेतकरी कुटुंब कधी कुणी राजकारण वगैरे कुणी झेडपी पंचायत समिती आमदार खासदार नव्हतं परंतु राजकारणामध्ये मीच आलो आणि मग अशी सरांनी सांगितल्याप्रमाणे कारखान्याच्या संचालकापासून बँकेच्या संचालकापासून चेअरमन दोन्ही संस्थांचे झेडपीच्या चा अध्यक्षापासून आमदार त्यांनी सांगितलं आणि शेवटी आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहावी माहिती की जी माणसं निष्ठेने राहतात प्रामाणिकपणे राहतात आणि समाजासाठी जी माणसं करता, काम करतात मनापासून काम करतात त्याला कुठेतरी पेपरबाजी किंवा त्याला कुठेतरी मीडिया कुठेतरी रीलची गरज नाही आहे सामान्य माणसं सा ओळखतात शोचा माणूस कोण आहे पण कामाचा पण बिघड शोचा माणूस कोण आहे हे आहे गरीब आणि सामान्य माणसाला नक्की कळतं आणि सामान्यपेक्षा अतुल शेठ मी तुम्हाला सांगतो शेठ की गरीब माणसाकडे नक्की कळत आहे गरीब माणूस बोलत नाही गरीब माणूस म्हणजे मा गरीब मध्यात बोलत नाही पण गरीब माणूस बोलत नाही पण नक्की ह्या माणसाला कळत आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद माझ्यासारखा कार्यकर्ता एकोणीसशे शहाण्णव सालापासून वयामध्येच बँकेचा संचालक झालो तिथं दोन वर्ष चेअरमन झालो आणि टप्प्याटप्प्याने जिल्हा बँकेचं तुम्हाला मी एवढं सांगतो की ही जिल्हा बँक मी आम्ही आजही नेहमी बसतो आज जिल्हा बँक मी स्वतःला मी भाग्यवान समजतो की मी या संचार जागा सांगतो की खरंच या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची आई कोण असलं तर ती माझी जिल्हा बँक आहे हे मी तुम्हाला मी सगळ्यांना प्रामाणिक हे का सांगतो मी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो मोठ्या माणसाला कदाचित या स्टेजवरील माणसाला तुमच्या सगळ्यां सखट तुम्हाला लोकांना कुठल्याही मोठ्या बँकात कर्ज देतील तुम्हाला लोकांच्या देती लो। लोका माघार बँका लागतील पण माझ्या गरीब माणसाला गरीब माणसाला तो छोटा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कर्ज कोण देईल कर्ज वाटत कुठली बँक करल कुठली सोसायटी करत त्याला लगेच सकाळी प्रकरण घेतलं तर संध्याकाळी त्याला मंजुरी कुठली बँक देईल मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो या देशामध्ये एकच बँक आहे जर ठरवलं सकाळी प्रकरण करायचं तर संध्याकाळी मंजूर मंजुरी देणारी फक्त ही पुणे जिल्हा नाही राज्यामध्ये देशामध्ये पहिली बँक कुठली असेल तर ही जिल्हा बँक आहे त्याचा अनुभव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे मला मे सर मगाशी प्रश्न पडला तुम्ही लोक खूप मोठे आहात बरं झालं तुमच्या ठेवी जास्त आहेत आणि कर्ज वाटप कमी आहे हे खरं तर संजय बाबा बरोबर नाहीये कदाचित तुमची जास्त हे असतील परंतु कर्ज वाटप पण ठेवीच्या प्रमाणामध्ये शेवटी बँकेचं कुठले सूत्र असतं की कर्ज पुरवठा आपल्या ठेवीच्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा पण बसायचं झाला पाहिजे दाबाडे भाऊ तो इथं थोडा कमी दिसतोय कदाचित तुमच्याकडे तुमची गरज कमी असेल असं मला वाटतंय पण तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो आपण सर्वांनी जिल्हा दुर्गा आमचे चांदेरे साहेब आणि सगळे संचालक मंडळ मग शिंदेबाई उल्लेख केला की बँकेच्या अनेक योजना आहेत तुमच्या जाण्यापासून बारीक ला गोष्टीपर्यंत त्या प्रत्येक योजनेचा प्रत्येक आपण त्यामध्ये निश्चित प्रकारे भाग घेतला पाहिजे आज पंधरा हजार कोटीच्या आसपास ठेवी असणारी ही बँक आहे आणि या बँकेच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो आज मी तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे तुमच्या सगळ्यासमोर उभा असताना निश्चित प्रकारे माझ्या या उभारणीमध्ये माझ्या प्रत्येक या यशाच्या टप्प्यामध्ये या जिल्हा बँकेचं खूप महत्व राहिलेलं आहे जिल्हा बँकेमुळे मला खूप काही गोष्टी करता आलेल्या आहेत त्यामुळे या बँकेला मी निश्चित प्रकारे बँकेबद्दल कुणी एखादा काही शब्द जरी काढला तर दाबाने भाऊ मला ते पडत नाही तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ज्याला बँक समजले ज्याने बँक त्या बँकेच्या योजनेच्या शेतकऱ्यांना सामान्य माणसाला जर आपण लाभ दिला की बँक आपल्या प्रत्येकाच्या घरोबर गेली शेताच्या बांधव होती मी माणसं त्या माणसाला कधी आयुष्यामध्ये विसरत नाहीत आणि त्या बँकेच्या माध्यमातून निश्चित प्रकारे बंधू नो मी ले ले। मी नेहमी हो सांगतो की प्रत्येकाला प्रत्येकाचं क्षेत्र आहे मी बँकेवर येतो आमचे सर तिथं समोर बसलेले आहेत मी झेडपीचा अध्यक्ष होतो की झेडपीचा अध्यक्ष असताना सुद्धा गरीब माणसाला कस एक चांगल्या प्रकारच्या झेडपीच्या योजना ते गरीब माणसापासून कशा पोहोचता येतील खूप बारीक बारीक गोष्टी असतील की त्यावेळेस सर धासत सर आम्ही आमच्या नागरिक समाजाला खुर्ची ही खरं झडपेचं काम नसतं पण शेवटी केला नाही आम्ही त्यांना एक सांगितलं ज्यावेळेस मला वाटतं ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांचे शिव आपल्या अधिकारी मला वाटतं प्रधान सचिव संधू होते संधूने मला त्यावेळेस तुम्हाला गंभीर सांगतो बँकेसाठी मी मी स्कीम घेऊन गेलो संधू त्या सेक्रेटरीने मला थोडं वेळेत काढलं हे काय झेडबीचं काम आहे काय नाभिक समाजाला खुर्ची व्हायचं वगैरे असं त्यांनी मला सांग काढलं जयंत पाटील समोर होते हो साहेब म्हणलं तुम्हाला समजत नाही म्हणलं आमच्या जिल्ह्यातले नाभिक समाज हा आमचा ब्रँड अम्बेसिडर आहे म्हणलं ब्रँड अम्बेसिडर एक याचा है, एक, एक यायचं नाही म्हणलं हे असं आहे आमच्या नाभिक समाजामध्ये ज्यावेळेस आमचा एखादा तिथं ग्राहक जातो केस कापताना दाढी काढताना तो अर्धा तास पाऊन तास तिथं बसतो आणि आमच्या झेडपीच्या योजनेचा जर आपण ही खुर्ची दिली तर प्रचार आणि प्रसार हा नाभरिक समाज करल असं म्हणल्यानंतर इतना हो सांगायचं तात्पर्य की आपण एखादी गोष्ट ठरवली प्रत्येक क्षेत्रामध्ये कारखाना असू द्या जिल्हा परिषद असू द्या बँक दे असू द्या आमदार असू द्या शेवटी शासनाच्या योजना माझ्या सामान्य माणसापर्यंत कशा पोहोचतील हा जर आपण प्रयत्न केला तर त्याचाही फायदा आपल्या आयुष्यामध्ये निश्चित प्रकारे होतो तु। तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अजितदादा पवार साहेबांच्या एक मार्गदर्शनाखाली आज आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि माहितीच्या आमच्या सगळ्या प्रमुखांमुळे आज या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मला मला हा मान मिळालेला आहे बंधू मला माहित आहे कृषी मंत्रीपद काही इतकं सोपं नाही आहे मला त्याची जाणीव आहे इतर माझ्या शेतकऱ्या शेवटी मी पण शेतकरी आहे शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहे त्यासाठी कुठले निर्णय घेतले पाहिजे कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्याचे हितर्जी होणार आहेत याची जाण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोधू निश्चित प्रकारे आहे निश्चित प्रकारे शेतकरी आजही तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो अजूनही चांगल्या प्रकारच्या शेतामध्ये आपल्याला अजून काय बदल घ्या आणि हे पण सांगतो या पुणे जिल्ह्यामध्ये तर आज कृषी अधिकारी जिल्ह्याची हजर आहे दोनच तालुक्या शेतीच्या बाबतीमध्ये नेहमी अग्रेसर असतात नवीन नवीन प्रयोग करणारे या जिल्ह्यामध्ये दोनच तालुक्या त्याच नाव घेतलं पाहिजे एक जुन्नर तालुका दुसरा इंदापूर तालुका ह्या दोन तालुक्यामध्ये शेतकरी खूप मेहनत करतात खूप शेतकरी का मग असं टोमेटो एक शेतकरी आला मी त्याला विचारलं किती पैसे झाले त्यांनी सांगितलं अकरा का तेरा अकरामध्ये साडेचार कोट रुपये झाले म्हणजे सांगायच तात्पर्य कमी ह्याचा अर्थ सगळ्यात मला पत्रकारांना सांगू सगळ्या शेतकऱ्याला ते असं मिळत असं नाही आहे परंतु जी माणसं चांगल्या प्रकारचं नियोजन करतात शेतामध्ये चांगल्या प्रकारचं शेतामध्ये उत्पादन मिळतात चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवतात असे पण असे पण अनेक शेतकरी आपण पाहिलेले आहेत उसाचे असतील द्राक्षेमध्ये चांगले पैसे कमवतात डाळिमामध्ये चांगले पैसे मिळतात परंतु त्यासाठी योग्य नियोजन योग्य मार्केटिंग मार्केट हे मिळालं पाहिजे पण हे काय सगळ्यांनाच मिळतं असं नाहीये नाहीतर तर एवढ्याच माझं ब्रेकिंग न्यूज होईल काहीतरी हे सगळं एक महत्वाचं नाही यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यांना कसं बरोबर आणता येईल या शेतकऱ्यांसाठी काय योजना आणल्यानंतर या शेतकऱ्यांचं कुठं कशामध्ये बल होईल एखाद्या काय करता येईल यासाठी निश्चित प्रकारे प्रयत्न चाललाय तुमच्यामध्ये या भागामध्ये कांदा आणि सोयाबीनचे अनेक प्रश्न आहेत अनेक अर्थ माझ्याकडे आता अर्ज आले आहेत याची निश्चित प्रकारे मला आपल्या सांगत होते की या बाबतीमध्ये निर्णय निश्चित प्रकारे शासनाने काहीतरी घेतला पाहिजे भाव वरचाल वगैरे कमी जास्त होते हे शंभर टक्के मान्य केला पाहिजे मी तुम्हाला एवढं सांगेल की या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारची सगळी संपूर्ण माहिती घेऊन यामधून कसा मार्ग काढता येईल आणि या माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल तो घेण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे करूया आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की शेती परवडत नाही परवडत नाही आता परवडत नाही कोणाला किशोरगड दांगतल्या शेतकरी शेती परवडणार नाही परवडणार ना, मुंबईला ना राहून नाही शेती परवडणार ना। की जे बांधवला शेतकरी जे जे खरं आणि ही गोष्ट आहे की कधी कधी अवकाळी पाहू शकतो आपण त्याच्या शेतीवरती अनेक स्वप्न ठरवतो ते अपडाऊन हे होत परंतु निश्चित प्रकारे मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं की आपण एक नियोजन पूर्व एक नाविन्यपूर्व कुठेतरी नवीन नवीन कुठंतरी आता वाण बदल पाहिजे उसाच्या भेण्यापासून तेच तेच देणं तिथं वापरण्याऐवजी वापरण्या पाहिजे नवीन त्या कुठलं देणं की जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारचं तणे मिळेल द्वाक्षमध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे डाळीबाबमध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे कांद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे हे आता नवीन मुलांना खरं मी तुम्हाला एक मला एक आनंद आहे की शेतकऱ्यांची आता नवीन मुलं जी बीएससी आग्रे एल एस सी आग्रे किंवा इतर ठिकाणी ग्रॅज्युएशन मुलं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं पीक घेत आहेत चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतायत चांगलं उत्पन्न मार्केट शोधतायत आता तुम्हाला माहिती आहे कुठं मार्केट काय आणि मार्केट हे पाहून शेतामध्ये पीक घेतायत असे अनेक सुद्धा कुटुंब आहेत परंतु निश्चित प्रकारे आज कृषी मंत्री म्हणून माझा इथं आपल्या ग्राम आपल्या गावाने पण इथला सत्कार केला आज आमच्याबरोबर काकडेताई म्हणून बँकेच्या संचालक म्हणून काकडेताईंनी पण आमच्या बरोबर काम केलंय आपले दुसरे संचालक आपले आपले संचालक दुसरे तुळशी तुळशीराम भोईर असतील त्या सर्वांबरोबर आम्ही काम केलेलं आहे आणि आज खरंच दादांची पण आठवण आली शहर बाबा थोडासा जरा गर्ब दादा असं एकदम असं असं स्ट्रॉंग एकदम असं सगळ्यांना असं सामोरं जायचं कारण की आमची आमच्यावर ते टोळ होते युरोपला बाबा पण टोळ लावते युरोपला पण दादाची मजा वेगळीच हो बाबाई असं असं दादा असा जरा मोकळ्या ढोकळ्या म्हणूस दास ते जरी आपल्यात नसले तर निश्चित प्रकारे दादांची किंवा आता या सगळ्यांची देडके साहेब असतील शेरकर साहेब असतील आमचे काकडे साहेब असतील या सगळ्यांच्या आठवणी आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे नेहमी लक्षात ठेवाय मला हे त्यांचं काय ना होत निवेदक निवेदक सांगत होते की आता तो मुलांचा कार्यक्रम होता दिल्लीचा कार्यक्रम होता आणि सहज मला त्यांनी बोलवलं की त्या कार्यक्रमाला या मी खरं तर वेगळ्या कार्यक्रमाला गेलतो मी नेहमी म्हणतो की आयुष्यामध्ये जी जी आपल्याला जिथं जिथे संधी मिळते शेवटी त्या संधीचं सोनं कसं करता येईल संधीचा उपयोग कसा करता येईल विना असं कसं आणि माणसाला जेव्हा थोडं सांगायचं असं हलकं मला जेव्हा थोडं हलकं फुलका आवडतं थोडंसं कसं हलकं फुलका आवडतं तेव्हा नेहमी आनंद मागास त्यांनी सांगितलं आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो आनंद हा गोलगोल असतो नेहमी लक्षात ठेवा आनंद जेवढा पुढच्या माणसाला आपण देऊ तेवढा आनंद उलटा धापट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही हा माझा पहिल्यापासूनचा एक विश्वास आहे हा एक आनंद निश्चित प्रकारे वाटून घेतल्यानंतर दुःख संकट टेन्शन हे प्रत्येकाला आहे या जगामध्ये सुखी सर्व सुखी असं कुणी नाहीये प्रत्येकाला काय का ना काही काहीतरी आहे तुम्हाला वाटलं असेल आमच्या महिला भगिनीला काय त्या मंत्र्याची आहे काय जोरात आलंय एकदम वाजून वगैरे फटर आले आता ते माझं मलाच माहितीये शेवटी दिसत तसे नसतं म्हणून जे फसतय हसत राहा आनंदात राहा आणि आपलंच लेबर आहे माझच लेबर आहे आणि निगेटिव्ह आणि सकारात्मक असं एक थोडं आयुष्यामध्ये सकारात्मक थोडं दृष्टिकोन ठेवला आणि तर निश्चित प्रकारे काही गोष्टी ठेवला तर निश्चित त्याचा फायदा होतो आज बँकेच्या बाबतीमध्ये अधिक न बोलता खूप चांगल्या कार्यक्रमाला आपण आलो मला युद्धपूर्व खूप लवकर जायचं होतं पण महत्वाचा कार्यक्रम होता तर आपण जुन्नरकर आणि खरंच तुम्ही जुन्नरकर खूप चांगले शेतकरी पण तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्याची ओळख आहे निश्चित त्याच्या ज्या जुन्या शेतकऱ्यांनी जे तुम्हाला आदर्श ठेव त्याचप्रमाणे नवीन शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही नावे प्रयोग शेतामध्ये करताय एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून आम्हा सर्वांना तुमच्या सर्वांबद्दल एक अभिमान आहे मी तुम्हाला एवढेच शेवटी सांगेल की राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या तालुक्यामध्ये राज्यातले तर असू द्या पण आपल्या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुमच्या सगळ्यांच्या पाठीलावेळी उभा राहील हा शब्द आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र